जन्ममृत्यूची नोंद एका वर्षापेक्षा अधिक उशिरा केली असेल तर हे दाखले देण्यात येऊ नयेत, असा फतवा राज्य शासनानं 21 जानेवारी रोजी काढलाय. शासनाच्या या नव्या नियमामुळे महापालिकेतील जन्ममृत्यू नोंद विभागाची डोकेदुखी वाढली आहे. महसूल यंत्रणेनं अशा उशिरा नोंद होणाऱ्या दाखल्यांना ग्रीन सिग्नल दिला तरच जन्ममृत्यू दाखले मिळणार आहेत. यातून गरजू नागरिकांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतोय. राज्यात बांगलादेशासह अन्य परप्रांतीयांची घुसखोरी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याबरोबरच बोगस कागदपत्रांच्या आधारे शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभही हे परप्रांतीय घेत आहेत. अशा प्रकरणांची चौकशी करण्यासाठी एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. यासंबंधी शासनानं 21 जानेवारी रोजी एक आदेश जारी केलाय. यामध्ये एक वर्षापेक्षा जास्त उशिरा नोंद झालेले जन्ममृत्यूचे दाखले देऊ नयेत असं शासनानं बजावलंय. याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जन्ममृत्यू दाखला विभागाच्या कामकाजावर झालाय. उशिरा नोंद होणाऱ्या जन्ममृत्यू दाखला प्रकरणी योग्य कागदपत्रांची तपासणी करून स्थानिक पातळीवर संबंधित नागरिकाला दाखला देण्यात येतो. हा दाखला महसूल यंत्रणेला सादर केल्यानंतर ही यंत्रणा सुद्धा योग्य कागदपत्रांची छाननी आणि पडताळणी करून महापालिकेच्या जन्ममृत्यू विभागाला दाखला देण्याची रितसर शिफारस करते. त्यानंतरच नागरिकाला जन्ममृत्यू संबंधीचा अधिकृत दाखला मिळतो. सध्या Kolhapur महापालिकेच्या जन्ममृत्यू दाखला विभागाकडून दरमहा 20 ते 25 दाखले दिले जात आहेत. मात्र शासनाच्या नव्या आदेशानुसार महसूल विभागाकडून त्यांना ग्रीन सिग्नल मिळत नसल्यामुळं हे कामकाज ठप्प झालंय. यासंबंधी महापालिकेच्या जन्ममृत्यू दाखला विभागाचे सांख्यिकी अधिकारी संजय कुंभार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ही वस्तुस्थिती मान्य केली आहे.
फॉर एक्झाम्पल, आता पूजा नाव आहे बाळाच्या आईचं, ते दोन प्रकारे लिहिलं जाऊ शकतं, PUJA आणि POOJA. असं आपल्याकडं कोण ए लावतो, ई लावतो, डबल एन, डबल I. आता बऱ्याच वेळा ते सांख्यिकी माहिती घेऊन, म्हणजे श्वेता जमानीचा जो एक विषय असतो बघा, त्याच्यामध्ये नावातला बदल करून घेतला असतो. फॉर एक्झाम्पल, माझंच नाव घ्या, संजय. त्याच्यामध्ये आता माझं नाव कसं आहे, SANJAY. ते जर तिथं जर तुम्ही ते आकडेमोड करून जर काढलं तर त्या नावाचा विपर्यास होतो, SAANJAAY. असं काही केलं जातं. मग ते अशाही पालकांच्या काही आवश्यकता असतात की आता पालक पण जागृत झाले की त्यांना वाटते माझ्या मुलाचं नाव किंवा मला त्याचं भविष्य सिक्युरिटाईज करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा तो कुठेही त्याला अपयश येऊ नये, कायम यश यावं म्हणून ती व्हेरीफाय केलं जातात. पालकसुद्धा ते जागृत झाले आणि त्या पद्धतीनं आमच्याकडे नावाची मागणी होत्या. मग ती नावाची मागणी झाली की आम्ही आमचं जे रेग्युलर चॅनलमध्ये नाव असतं किंवा आम्ही जे रेग्युलर पद्धतीने नाव काढतो त्याच्यापेक्षा वेगळा विषय जर झाला तर मग त्या दुरुस्त्या त्या वेगळ्या काळात होऊ शकत नाही.
जन्ममृत्यूची उशिरा नोंद करणाऱ्या नागरिकांनाही महसूल यंत्रणेच्या आदेशाचा फटका बसत आहे. शासनानं आपला नियम शिथिल केल्याशिवाय किंवा सुधारणा केल्याशिवाय हे दाखले मिळण्याची शक्यता कमी आहे.
Kolhapur महापालिकेच्या जन्ममृत्यू विभागातून दरमहा 100 ते 150 जन्ममृत्यूचे दाखले दिले जातात. मात्र हे कामकाज महापालिकेच्या मुख्य इमारतीमधूनच चालवलं जातं. विभागीय कार्यालयाकडून हे दाखले मिळत नसल्यानं नागरिकांना महापालिकेत हेलपाटे घालावे लागतात. ही गैरसोय टाळण्यासाठी प्रत्येक विभागीय कार्यालयात जन्ममृत्यू दाखले मिळावेत अशीही मागणी नागरिकातून होतीये.